नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं न्यू ब्लॉगमध्ये.
मुलांना रोज रोज टिफिनला काय द्यायचा हा पडतो बघा प्रश्न नेहमीच. तर मी आज मुलांना कलरफुल आणि हेल्दी असा टिफिन बनवून देणार आहे मुलांच्या डब्याला आज. तर बघा इथं मी एक ग्लास तांदूळ घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून जरा साईडला ठेवलेत थोडा वेळ, कारण त्याची तयारी करोस तोपर्यंत जास्त वेळ नाही ठेवले, एक तर पाच ते सातच मिनिट ठेवलेत बघा. तोपर्यंत मी इकडं गाजर, एक गाजर आणि बीन्स घेतलेले आहेत, पाच सात बीन्स घेतले होते आणि दोन मिरच्याचे असे तुकडे करून घेतलेत आणि असे उभे चिरून घेतलेत त्याला. आणि इकडं कुकरमध्ये बघा तेल घालून घेतले मध्ये, त्यामध्येच दोन इलायची आणि दालचिनीचे दोन तीन तुकडे छोटे छोटे टाकलेत. त्यामध्येच हे बघा तांदूळ धुवून ठेवलेले साईडला टाकलेले आहेत, त्यामध्येच फोडणीमध्येच टाकलेले आहेत. हे व्यवस्थित परतून घ्यायचे. असे तांदूळ परतून घेतले की मग छान मोकळा मोकळा भात होतो बघा कुकरला. असं तेलामध्येच परतायचे तांदूळ, असे परतले की मग एकदम खिला खिला होतो. आणि एक ग्लास तांदूळ होता तर दोन ग्लास त्यासाठी बघा दोन ग्लासला थोडंसं कमी घेतले पाणी, मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे मी त्यामध्ये. तांदळाच्या दुपटीने पाणी घालायचं म्हणजे भात मोकळा मोकळा होतो बघा. इथं पान मीठ टाकले चवीपुरतं मी आणि उकळी येऊ दिली अगोदर पाण्याला मी. उकळी येऊ दिल्यानंतर मग कुकरचं झाकण लावले आणि मग शिट्टी लावून घेतली. आणि याच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. तीन शिट्ट्यामध्ये बघा एकदम मोकळा मोकळा भात होतो. तोपर्यंत मी इकडं बघा डेसिनेटेड नारळ असतं का नाही खोबरं, ते घेतलेलं आहे. म्हणजे नारळाचा बुरा येतो, नारळाचा किस, आणि त्यामध्येच खो गूळ मिक्स करून मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. त्याचीच मी इथं पोळी बनवणार आहे बघा, खोबऱ्याची पोळी, गूळ घातलेली खोबऱ्याची पोळी. तर इथं उंडा करून घेतला व्यवस्थित आणि हे एकदम मोकळं मोकळं होतं ना सारण, त्यामुळे व्यवस्थित बसत नव्हतं, तर दाबून दाबून व्यवस्थित बसवलं आणि असं व्यवस्थित गोळा करून घेतला आणि व्यवस्थित लाटून घ्यायचं अगदी हलक्या हाताने आपण. तर पहा इथं लाटून झाले बघा एकदम मस्त. बघा कडेपर्यंत सारण गेले आपलं, पूर्ण कडेपर्यंत दिसते पोळीच्या. तर इकडं तवा पण गरम व्हायला ठेवला, तव्याला तेल लावून घेतलं बघा मी आणि त्यावरतीच आता हे पोळी टाकून घ्यायची आपल्याला. व्यवस्थित मीडियम गॅसवर भाजायची खरपूस अशी पोळी, मग छान लागते. तर एका साईडने भाजली, तेल लावलं मी. मी नेहमी सांगत असते मी तेल लावते, तुम्ही तूप किंवा बटर काही लावू शकता, पण तूप लावलेलं बेटर राहते, पण थंडी असल्यामुळे मी लावत नाही, मी तेलच लावते बघा. पोळी बघा एका साईडने व्यवस्थित भाजली या मग दुसऱ्या साईडने पलटून घ्यायची व्यवस्थित. फुगली पण इथं बघा आपली व्यवस्थित खोबऱ्याची पोळी. हे सुकंच खोबरं होतं, सुकं खोबरं आणि गूळ एकत्र केला आणि थोडीशी विलायची टाकलेली मिक्स केलेलं आहे बघा, मिक्सरला फिरवून घेतलं, त्याची पोळी केली. ही छान लागते का बघा, डब्यांना मुलांना जर दिली ना मुलं आवडीने खातात. हे खरपूस अशी भाजून घ्यायची, त्याला कडाकडा दाबून व्यवस्थित भाजून घ्यायची.
मीडियम गॅसवरच भाजायची याला व्यवस्थित, खरपूस भाजली की मग छान लागते बघा. तर इथं पोळी तयार आहे बघा माझी, भाजून झालेले. काढून घेते अशी जाळीवरती काढून घ्यायचे म्हणजे पटकन थंड पण होते आणि मुलांना डब्याला पण देते. अशाच प्रकारे मी बाकीच्या पण पोळ्या बनवून घेतल्या. तोपर्यंत इकडे भात चेक केला, भात पण शिजलेला होता. पहिल्यांदा त्याला मी मोकळा करून घेते बघा भाताला. एकदम खिल्ला खिल्ला भात आपला, चिकट वगैरे काही नाही, जास्त कोरडाही नाही झाला आणि जास्त ओलाही नाही झाला बघा, असा मीडियम साईज भात शिजलेला आपला. तर इकडं मी त्याची फोडणीची तयार करते. तेल घेतलेलं आहे मी, फक्त थोडंच टाकलं अर्धा चमचा, आणि त्यामध्येच दोन चमचे बघा बटर घातलेलं आहे मी. तेल आणि बटर एकत्र घालायचं, नाहीतर बटर करपतं, त्यामुळे तेल आणि बटर एकत्रच घालायचं. आणि बीन्स घालून घेतलं पहिल्यांदा, बीन्स हलकंसं परतायचं आणि मग गाजर घालायचं त्यामध्ये. आपण असं सेम साईजच कटिंग केलं आहे, उभं उभं चिरले गाजर बी आणि बीन्स बी. त्यामध्येच दोन मिरच्या बघा अशा लांब टाकले तर चिरून, कारण मुलांना लगेच कळलं पाहिजे ना काढता येते मिरच्या, म्हणून मी बारीक नाही चिरली, अशी लांबच चिरली आहे. आणि त्यामध्येच शेंगदाणे घातले दोन चमचे मी, फोडणीमध्येच घालायचे म्हणजे खरपूस होतात शेंगदाणे पण. आणि त्यामध्येच चवीपुरतं मीठ, भाज्यांच्या चवीपुरतं मीठ घातलंय. आणि मीठ घातल्यानंतर भाज्या जरा शिजते त्या, मग एक वाफ काढायची जरा हलकीशी, मीठ टाकून मिक्स केलं आणि त्यातला झाकण ठेवून बघा एक वाफ काढायची व्यवस्थित. बघा वाफ काढली एकदम लगेच शिजतं, अर्ध्या एक दोन मिनिटात लगेच भाज्या शिजतात, जास्त शिजवायच्या नाहीत. फक्त थोड्याशा सॉगी झाल्या की लगेच त्यामध्ये भात मोकळा करून घेतलेला टाकून घेतला मी. सगळा भात नाही घालत आहे मी, अर्धाच भात घालते, मुलांपुरताच डब्याला द्यायचा होता म्हणून अर्धा घातलाय मी त्याच्यातला. आणि हे बघा असं हलक्या हाताने फिरवून घ्यायचं जेणेकरून भात आपला तुटला जाणार नाही. व्यवस्थित हलक्या हाताने बघा मी लास्टला फोकचा चमच घेतलेला आहे काट्याचा आणि त्याच्याने मिक्स करून घेतलं. बघा कसा एकदम भारी दिसतोय का नाही भात आपला, कलरफुल झालाय बघा, असं दिसायलाही छान आणि चवीलाही छान. आणि इकडे बघा पोळ्या पण आपल्या खोबऱ्याच्या, गुळ खोबऱ्याची पोळी पण तयार झालेली आहे बघा. आतपर्यंत एकदम फुगली होती, तर आतपर्यंत सारण एकदम म्हणजे ते मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे एकदम बारीक झालं होतं आणि छान झाली होती पोळी बघा, एकदम खरपूस आतपर्यंत सारण व्यवस्थित. आणि इकडं काकडी पण मी सलादसाठी देणार आहे मुलांना, आणि इकडं पोळी पण तयार आहे. आणि इकडं बघा आपला भात बी तयार आहे, मुलांच्या डब्याची तयारी झाली बघा आता टिफिनची. तर बघा इथं नंतर संध्याकाळी स्वरा आली शाळेतून.
आलो गो बाळ शाळेतनं. इकडून ये, चिखलात जाऊ नको. हं? टोपी काढून आली मी. हं, कशी टोपी कशी का शोधती बाळा?
मला डब्बा कुठे आहे?
छोटा डब्बा एकदम सापडला का? अरे तुला जास्त डबा जा होते ते, त्यामुळे काही सापडनाच झाले बी. तोंड किती सुकले ग माझ्या दीदीचं, शाळेत गेलती ते.
हम्म. काकडी आता खा शाळेत आल्या, शाळेत दिली ती खायसाठी.
शाळेत खाल्लं नाही, डबा सापडला तर अशी मस्ती चालली बघा तिची.
हे ग, हात पाय धुवा, चला.
मम्मी दुखते.
काय झालं? काय तोंड आले बघू, आकर बघू बाळाच माझ्या. अयो, किती तोंडात गर पडले ते दोघं.
डॉक्टर कर.
चल जाऊया दवाखान्यात. तर मंडळी, स्वराच्या तोंडात दोन तीन असं गर पडले तर तर चला म्हणलं आता मग मी स्वराला डॉक्टरकडे न्यावं. इथं जवळच आहे दवाखाना, चल लगेच येऊया. हा ओके. चला मंडळी, हो का इथंच दवाखाना आहे पुढं. तर स्वराला दाखवून आणते दवाखान्यात.
मम्मी का खाल्ली?
का लगे चला येत नाही का? अयो चला चला घे थोडंसं पुढं जाऊस तर.
अशी लाडात येते बघा स्वरा शाळेतून आल्यावर.
तर मंडळी बघा, स्वराला दाखवायला गेलतो दवाखान्यात, पण तिथं काय औषधच नव्हतं. डॉक्टरांनी लिहून दिले, आता बाहेरून मागवायचं. चल पप्पाला फोन करून सांगू. स्वरा हे धर औषध देते तुला, चल.
मम्मी तिखट लागले.
खाई चिकन अजून. हा गरम पडल्या त्यांना कोरडं चिकन जाऊन खाते गुपचूप. होय का तिथं?
मला लय आवडली म्हणून मी गुपचूप खाल्ली.
होय, कोरडं खाल्ल्यावर तिखट लागणार, तोंड आलंय आपलं बाळा. जरी आता औषध दिले बघ तुला, टॉनिक. कॅल्शियम कमी झाले म्हणे तोंड.
त्याच्यात काय हाय?
हा
त्यात अजून काय हाय?
ती आहे नंतर तो सोडायचं, ही तोंडात लावायचं, जिथं गरम पडले तिथं लावायला औषध दिले.
इथे संग पेपर पण आहे.
पेपर बी आहे, खोलून लगेच करून ठेवते. किती एम एल द्यायचंय?
घाण वाटते.
धर हातात. थांब थांब थांब, मी करते बंद. आखर
नाही
अगं दिदे मस्ती कर नको.
पाहिजे होतं मम्मा.
तस पाच येतं का? मी बंद करते. आगर नाक बंद केलं काय होतं? तोंड उघड. काय होतं? नाक बंद केलं काय होतं सांग. तोंड उघडतं. हा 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 हा.
तर पहा, असं पहिल्यांदा झालं होतं की आम्ही दवाखान्यात गेलो आणि आम्हाला ट्रीटमेंट म्हणजे औषध वगैरे लिहून दिलं, पण औषधच भेटलं नव्हतं. म्हणजे याचाच अर्थ की दवाखान्यात गेलो आणि ट्रीटमेंटच भेटली नाही. तर हे औषध बघा बाहेरून मागवलं होतं आम्ही, डॉक्टरांनी लिहून दिलं होतं आणि बाहेरून मागवलं होतं. असं पहिल्यांदाच झालं होतं बघा इथं आल्यापासून आमचं. नंतर नेहमी ट्रीटमेंट भेटते आम्हाला, जेव्हा जाईल तेव्हा, कोण कधीच कोणतं औषध कमी पडलं नाही.
हे बघ स्वरा, स्वराने हे औषध खाल्ले.
कर हो कर सर.
काय बोलायचं नाही आता, <laughs> तसंच भरायचं बसायचं पाच मिनिटं, पाच मिनिटं तसंच बसायचं धरून.
कशाला खुलती?
हा हा.
हे हे.
तोंड बंद ठेव तसंच.
मार खात आहे.
कसं लागतंय औषध तिथे? टेस्ट आहे का याला? काय कसलं आहे? गोड
कसली आहे?
गोड आहे.
घाण आहे ना? घाण घाण.
कसलं आहे?
खराट.
खरट असते.
खराट चांगलं लागे नाही.
खरट कळतं का? तोंड बंद ठेवतो. अय्यो
<laughs> गांजार पाडले तर.
तोंड बंद ठेव, शांत बस, मस्ती राहू दे, बस बस बस.
हम्म.
आशा करते मंडळी आजचा ब्लॉग तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.